हॅलो, नमस्कार. आपण आज आलो आहे मनमाड अ, कॅम्पामध्ये. अ, आपण अ, या आजींना एक अ, दीड महिन्यापूर्वी आपलं रियाश अमृत ज्यूस आणि एक डायबुजी म्हणून दिलं होतं. तर आजीला काय त्रास होता आणि आपल्या अमृत ज्यूसनं त्यांना काय काय फरक जाणवला, आपण आजीच्या अमृतवाणीतून ऐकूया. आजी नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझे नाव बेबी एंजे.
हं.
माझे शुगर जास्त वाढत होती, गुडघे पण दुखायचे, पायांना पण सूज यायची. ती सूज कमी झाली. औषध घेतल्यापासून मला सूज बीज काहीच नाही. अशक्तपणा पण माझा कमी झाला आहे त्याच्याने.
बर. अ, औषधानं तुम्हाला बऱ्यापैकी तरी किती टक्के फरक जाणवला?
हा, तरी शंभर टक्के फरक आहे माझा.
अ, औषध प्यायला असं एकदम भारी आहे.
हो.
अ, याचा कुठला साईड इफेक्ट नाही?
औषध नाही, काहीच नाही.
आणि असं प्रत्येकानं घेतलं पाहिजे की?
चालेल, सर्वांनी घेतलं पाहिजे.
बघा, अं, मी एक दीड महिन्यापूर्वी आलो होतो, आजीनं खूप गोळ्या खाल्या, गोळ्या सारख्या झालो येणारे. आता परत आजीला मी औषध द्यायला आलोय आणखीन, कारण मला एक महिन्यामध्ये आजीला एक गोळी दवाखान्याची खाऊन द्यायची नाही. कारण आपला एकच उद्देश आहे, गरज काळाची ओळख आयुर्वेदाची, प्रत्येकाच्या घरी जाणं, ज्या केमिकलयुक्त गोळ्या आहे हे आपल्याला बाहेर काढण्याचं काम करायचं आहे. गेले बारा महिन्यापासून मी एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. जे डॉक्टर आहे मधुकरजी जाधव सर, ते देव नाही पण आपल्यासाठी देवापक्षी कमी नाही. हर हर रियास, घर घर रियास. Okay, thank you.